माणसाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अनेक कायदे धोरण असताना सुद्धा खालापूर तालुक्यातील वयाळ पोस्ट वाशिवली येथील Royal Carbon Black Company and Pfister Black Private Limited कंपनीकडून होणाऱ्या कार्बनच्या प्रदूषणामुळे स्थानिक नागरिक त्रस्त असून त्यांना अनेक आरोग्याच्या तक्रारी समोर जावे लागत आहे. वयाळ गावात प्रामुख्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून त्यांचे कारण म्हणजे नियमबाह्य पद्धतीने टायर पायरोलिसिस ही प्रक्रिया. कायदेशीर नियमानुसार प्रक्रिया न करता बेजबाबदारपणे कंपनीच्या चिमणीमधून हवेमध्ये कार्बनचा धूर सोडले जाते. त्यातून हवेत मिसळणारे कार्बन गावामध्ये पसरत असून संपूर्ण शरीरावर त्याचा दुष्परिणाम होत आहे. प्रदूषणाचा फटका वयाळसह वानिवली, लोहोप, वाशिवली, टेंभरी आणि टेंभरीवाडी या गावांना बसत आहे. या प्रदूषणामुळे श्वसनाचा त्रास मोठ्या प्रमाणात होत आहे. श्वास गुदमरणे, कोंढणे, खोकला उठणे तसेच अस्वस्थता जाणवणे अशा एक ना अनेक आजाराने नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत. भविष्यामध्ये कॅन्सर, श्वासाचे, फुफ्फुसाचे आजार देखील होण्याची शक्यता असल्याने स्थानिकांनी जगायचे कसे असा प्रश्न निर्माण झाला होता. गावातील शेतकरी त्यांचे पीक, पाणी, फळझाडांना गेली 5 ते 6 वर्षे मोहराची लागण होत नाही. तसेच भाजीपाल्यावर अगदी दूषित गंभीर परिणाम होत आहे. अनेक वेळा तक्रारी तसेच अर्ज सूचना करून सुद्धा कंपन्यांनी आपली बेजबाबदार प्रक्रिया तशीच चालू ठेवली. या दोन्ही कंपन्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने अशा धोकादायक कारखान्यांविरोधात स्थानिक नागरिकांनी आंदोलन आणि उपोषणाच्या तयारीत असून कंपनी हद्दपार करण्याची मागणीला जोर धरत आहे.